नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा मुख्यमंत्री निवासस्थानावर एल्गार मोर्चा. आपल्या हक्कासाठी यावंच लागते, अभी नहीं तो कभी नहीं. क्रांतिकारी शेतकरी संघटना, भारतीय किसान संघ व कर्नाळा फार्मर्स प्रोड्युसर कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने एल्गार मोर्चा. स्थळ व्हेरायटी चौक, सीताबर्डी ते मुख्यमंत्री निवासस्थान, नागपूर. शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. वेळ सकाळी अकरा वाजता. थकीत कर्जदारांना संपूर्ण कर्जमाफी, चालू खाते कर्जदार शेतकऱ्यांना अनुदान, रद्द केलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा, संत्रा मोसंबी फळब फळगळ अनुदान पुरवणी यादीतील शेतकऱ्यांना अनुदान द्या, जंगली जनावरांचा बंदोबस्त करा किंवा तात्काळ नुकसान भरपाई द्या, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्या, पीक विमा योजना एक रुपये प्रति प्रीमियमसह जुन्याच पद्धतीने कार्यरत ठेवा. या संपूर्ण मागण्यांसाठी सर्व शेतकऱ्यांनी एल्गारमध्ये सामील व्हावं. शेतकरी पुत्र सागर दुधाने, पूर्व विदर्भ अध्यक्ष, क्रांतिकारी शेतकरी संघटना. प्राध्यापक प्रमोद टोनपे, पूर्व विदर्भ अध्यक्ष, क्रांतिकारी शेतकरी संघटना. प्राध्यापक प्रमोद टोनपे, जिल्हाध्यक्ष, भारतीय किसान संघ. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अरविंद मदने, काटोल.